कोथरुडमधील गुंड Sharad Mohol याच्यावर शुक्रवारी दुपारी पिस्तुलातून गोळ्या झाडण्यात आल्या. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून मोहोळ याला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र Sharad Mohol याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. कोथरूड भागात दहशत असलेल्या Sharad Moholवर दुपारी सुतारदरा परिसरात हल्लेखोरांनी पिस्तुलातून तीन गोळ्या झाडल्या. या घटनेत मोहोळ गंभीर जखमी झाला. हल्लेखोर तेथून पसार झाले. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. हल्लेखोरांना पकडण्यासाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. अधिक तपास पुणे पोलीस करीत आहे. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.